Preview, preview, preview.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये दर्शन प्रताप पाटील यांना नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद. आमदार शिरीषकुमार नाईक यांची विशेष उपस्थिती. राष्ट्रीय पक्ष काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल उर्फ दीपू सर आणि प्रभाग क्रमांक आठचे अधिकृत उमेदवार दर्शन प्रताप पाटील व मनीषा प्रमोद वाडिले यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक आठच्या घरोघरी सर्व उमेदवारांनी आशीर्वाद घेतले. या प्रसंगी नवापूर विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक, माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील, माजी नगरसेवक अजय प्रताप पाटील, माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित, रोशन नाईक, दीपक वसावे, आकाश गावित उपस्थित होते. या काँग्रेसच्या भव्य रॅलीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद उमेदवारांना मिळाला. या रॅलीमध्ये जनसमुदाय स्वयंप्रेरणेने एकत्रित झालेला दिसून आला. दर्शन प्रताप पाटील यांनी नगरसेवक असताना प्रभागात विकास कामे केली असल्याचे स्थानिक नागरिकांमध्ये त्यांची लोकप्रियता असून त्यावेळी त्यांना स्थानिक नागरिकांनी जलसेवक पुरस्काराने सन्मानित देखील केले होते. त्यांनी स्वतःच्या विकास कामाच्या जोरावर आपले वेगळे अस्तित्व निर्माण केल्याचे बोलले जात असून दर्शन प्रताप पाटील यांना स्थानिक जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवा NazarbaazNews, Navapur.